आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
अनेक वर्षांपासून अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या Solapur जिल्हा परिषदेच्या 68 जागांसाठी अखेर आज आरक्षण जाहीर झाले. Solapur इथं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियोजन भवन इथं झालेल्या बैठकीत ही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यानुसार सांगोला तालुक्यातील महूद बुद्रुक हा जिल्हा परिषद गट OBCसाठी आरक्षित झाला आहे. एखतपूर जिल्हा परिषद गट OBC महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. याशिवाय सांगोला तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा परिषद गट असलेल्या जवळा जिल्हा परिषद गटाची सोडत जाहीर झाली आणि हा गट सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. याशिवाय कडलास जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. चोपडी हा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण, कोळा हा गट सर्वसाधारण अशा पद्धतीनं जाहीर झालेला आहे. तर दुसरीकडं घेरडी जिल्हा परिषद गट OBC महिला प्रवर्गासाठी जाहीर करण्यात आला आहे. आज सकाळी Solapur इथं जिल्हाधिकारी कार्यालयांच्या नियोजन भवन इथं झालेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यानुसार सांगोला तालुक्यातील या सर्व जिल्हा परिषद गटाचं आज चित्र स्पष्ट झाले. त्यानुसार महूद जिल्हा परिषद गट OBC, Ekatpur OBC महिला, जवळा सर्वसाधारण, कडलास सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, चोपडी सर्वसाधारण, घेरडी OBC महिला याप्रमाणे हे आरक्षण जाहीर झाले.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.